अकोला येथे शिक्षणासाठी राहत असलेल्या विद्यार्थ्यांनी आपला वाढदिवस साजरा न करता त्याच पैशातून एका अंध विद्यार्थिनीचा वाढदिवस साजरा केला आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे.
जळगाव जामोद येथील काही विद्यार्थी अकोला येथे शिक्षणासाठी राहत असून त्यांनी आपला वाढदिवस साजरा न करता त्याच पैशातून एक आगळा वेगळा असा उपक्रम राबवून कौतुकास्पद कार्य केलंय. अकोला येथील तनुबाई ओरा अंध विद्यालयातील एका विद्यार्थिनीचा असाच वाढदिवस साजरा केला. या विद्यार्थिनीच्या हस्ते केक कापून सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. तसेच विविध रंगाच्या फुग्यांनी वर्ग सजवण्यात आला व त्यांच्यासोबत मनसोक्त आनंद लुटला. काही क्षण का होईना या अंध विद्यार्थिनीच्या जीवनात एक आशेची ज्योत पेटवली. त्यामुळे समाजातील काही विद्यार्थी हे समाजोपयोगी कार्य करतात, याबद्दल विविध स्तरातून या विद्यार्थ्यांवर कौतुकांचा वर्षाव होत आहे आणि सर्व विद्यार्थी वर्गाने यांचा आदर्श घ्यावा अशीच कामगिरी विनीत चांडक, सागर काचकुरे, प्रसेनजीत मिश्रा, आकाश निर्मल, अभय काथोटे, लखन टावरी या विद्यार्थ्यांनी केल्यामुळे यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे.